हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवलं आपण झणझणीत असं गावाकडे बनवलं जाणारं भरीत. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी घेतली होती मी दोन वांगे, दोन कांदे, दोन टमाटर, थोडे शेंगदाणे, हिरवी मिरची, लसण आणि कोथिंबीर. आणि नंतर मग आपले वांग्यांना कट कट करून घ्यायचं, म्हणजे मधात आळाई वगैरे जर असेल तर कळतं, त्यासाठी अशी कट करून घ्यायची मधात. इथं मी दोन्ही पण वांगे कट करून घेतले होते. नंतर गॅसवर ठेवायची जाळी, त्याच्यावर दोन्ही पण वांगी ठेवून द्यायचे. नंतर तोपर्यंत कांदा कट करून घेऊ. कांदा आणि कोथिंबीर मी इथं कट करून घेतली आणि टमाटर मी इथं भाजून घेणार. टमाटर आणि वांगं हे दोन्ही पण भाजून घेणार. एक वांगं आपलं इथं भाजून रेडी झालं होतं. भाजून झाल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची. आणि इथं टमाटर पण भाजून झाले होते, त्याचे साल नाही पण काढले तर चालेल. नंतर असं मॅश करून घ्यायचं. व्यवस्थित मॅश करून झालं की इकडे ठेवायची कढाई तापायला. नंतर वाटण आपण थोडं भाजून घेऊ, शेंगदाणे आणि हिरवी मिरची. ह्याची कच्ची टेस्ट असते ती निघून जाईल. भाजल्यानंतर घ्यायचं मिक्सरला लावून लसण, शेंगदाणे आणि हिरवी मिरची मीडियम साईजमध्ये काढायचं वाटण. नंतर इकडं परत कढाई ठेवली, नंतर घालायचं तेल. आता फोडणीची तयारी होती. नंतर त्यात कांदा घातला. कांदा व्यवस्थित फ्राय करायचा सोनेरी कलर येईपर्यंत. नंतर घालायचं जिरं, नंतर मोहरी, नंतर व्यवस्थित त्याला फ्राय करून घ्यायचं. नंतर घालायचं वाटण, त्याला पण व्यवस्थित फ्राय करायचं. नंतर घालायचं थोडं लाल तिखट, हळद, ते पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. नंतर हे सर्व फ्राय झाल्यानंतर आपण जे मॅश केलेले टमाटर आणि वांगे होते ते घालायचे. चवीनुसार मीठ घालायचं आणि छान ते असं मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडी कोथिंबीर घालायची. दहा ते पंधरा मिनटं छान होऊ द्यायचं. सर्व मिक्स करून घेतले की आणि इथं आपलं आता वांग्याचं भरीत रेडी झालं होतं. छान एका डिशमध्ये काढल्यानंतर त्याला छान तेल सुटलं होतं.
आणि तुम्हाला कसं वाटलं गावाकडच्या पद्धतीने बनवलेलं भरीत हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.